नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ आमच्या घरच्यांचं काय चाललंय बघूया. हे काय फिरता इकडे तिकडे? हा
फिरतोय कुठं काम करतो.
झालं का पेशंट बरं? पेशंट ऑल is okay? काय प्रॉब्लेम?
ना.
काय करते आता सकाळ सकाळ तुम्हाला सांग.
आता स्वयंपाक.
मग तू काय खाते?
नारळ.
हा
नारळ.
होय, काय स्वयंपाक करते
देठ काढायचा का?
लेटस आहेत नुसतं चिरायचं.
आज? बनवणार आहे कशाची भाजी बनवते?
ढोबळी मिरची.
ढोबळी मिरची.
ढोबळी मिरची बनवते होय. हा
हो,
लसूण घे तिथलं सोलायला.
काय काय करते?
लसूण सोलायचा आहे.
सोल की, मी कुठं सोलणार आहे तेव्हा?
चल दे सोलायला.
फिल्टर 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 चालू केला का?
हम्म, नाही केलं.
हम्म?
काल भरलाय.
काय काल भरलाय? आज भरा की.
असंच का?
असंच म्हणजे काय असंच काय करते?
हम्म, हम्म.
अरे मला नाही आवडत ती भाजी, दुसरी करा.
बरं का पण झालंय सांगितलं.
एक तर कापलंय तो दुसरी कशाला कापते?
मग काय ते भाजी आणली कशाला करायला आणली तर कशाला आणली?
मला कशाला आणले? मला नाही आवडत ते.
तुला काय ढोबळी आवडत नाही, दोडका आवडत नाही, मग आवडतं काय?
गवारीची शेंगा आवडत नाही, भेंडी आवडत नाही, काय आवडतं काय तो बटाटा करू का?
आवडतं काय मग?
तेवढंच आवडतं
त्याला बटाटा करायचा ना, आपल्याला ढोबळी मिरची करायची. लसूण घेते तिथं.
किती करणार आहे?
मला. लग्नाच्या आधी येणं का नाही बरं का, हिने मला बटाटा खाऊ घातलाय. पहिली भाजी बटाट्याचीच केलते आणि पण ती कशी केलते, रस्सा वेगळा आणि बटाटे वेगळं केलत.
हा नाही, प्रत्येक आला वेगवेगळी बटाट्याची भाजी केलती.
मग काय वेगळं वेगळे
कधी छोटा चिरायचा, कधी मोठा चिरायचा, कधी पिवळा बटाटा.
फक्त बटाट्याचा प्रकार केला ते.
बटाटाच खाऊन घातलंय.
मला सांगा, तुमच्या घरच्यांनी तुम्हाला किती वेळा बटाटा खाऊ घातलाय आणि कोणाकोणाचं पहिल्या लग्नाच्या अगोदर कोणी जेवण काय काय केलंय? पहिलं पहिलं जेवण, फर्स्ट जेवण म्हणजे त्यांच्या हातचं चवचवीत काय काय खाल्लंय ते आहे का नाही?
माझ्या हातचं काय काय खाल्लं तुम्ही?
पहिलं काय तर बटाटाच खाऊ घातलंय रे.
बटाटा आणि होतं की अजून एक, अजून एक काहीतरी चारायचं की आलं तुम्हाला,
हा
शेवची भाजी,
शेव, फरसाणा.
फरसाणाची भाजी.
फरसाण ह्या दोन भाज्या फेमस होत्या माझ्यासाठी खायला, माहितीये का? दुसरं काहीच नाही.
त्याला लय त्या भाज्या बनवायला लय कष्ट लागतं माहितीये का?
हा
हा, लय कष्ट
कष्ट लय लागत असेल बनवायला
मग
लागत होत.
थोडस.
फरस फरसाण्याच्या भाजीला तर लय कष्ट लागतं करायला.
मग काय उगाच नव्हते तुम्हाला करून देत.
होय.
उगाच नव्हती आवडत तुला खायला.
हा
हा.
गेला की पहिले खाऊन यायचं. माझ्यापाशी म्हणलं जेवायचं तर म्हणायचं नको, मला स्वीटीने केली तिकडं भाजी स्वयंपाक, मी जेवतो तिकडं म्हणायचा.
तिकडं खात. हा.
होय.
आणि इथं जेवण केलं जेवत नव्हता, तिकडं पळायचा.
हा. तुला लागायचं किती वेळ करायला तवर हे बनवायची, बनवून ठेवायचा.
काय किती वेळ
होय.
तर
त्यामुळे ती भाज्याला किती कष्ट लागायचं.
हा
इथून निघलं की चार तासांनी भाजी तयार असायची बनवून,
हा
मग तुम्ही आल्या विचारायचं तुम्हाला भजी काय करू, मग तुम्हाला म्हणायचं फरसाणा कर, नाही माझ्या फरसाणा कर.
त्यावर कुठं बनवायची भाजी? हा म्हणजे तुला तेवढीच तुला भाजी येत होती, दुसरी भाजी येत नव्हती.
हा. <laughs>
येतो की बटाटा.
हा दोन भाज्या फेमस होती, बटाटा आणि ती. हा
आता काय काय शिकली? सगळ्या भाज्या करायला शिकली ना आता?
आता काय ही ढोबळी, आता ही ढोबळी करून दाखवणार मला.
डोब
बघितलं का ढोबळी?
आता ढोबळीच आहे तुला जेवायला.
हा काय चालायचं?
आता डबल बनवणार नाही, डबल बनवणार आहे.
हा
डबल बनवणार नाही मी आता.
हम्म डबल आहे. मला दुसरी कराय, मला नाही आवडत भाजी. हा
भाकरी आणि ढोबळी मिरची.
रानात गेला फरक पडला का तुला? ड- कडवंच्या केल्या का?
कडवंचे हाय त्या करायच्या.
कडवंचे आहेत की.
कडवंचे दाखवू की.
हा
आवडतात का? <laughs> नाही कांदा मला पण नाही आवडत. फुटल्या.
कडवंच्या कशाला कोण खात का? आणताय लागा कुश.
ह्याला रात्रीचा दिवा दिसला ना मग अशा फुटते त्या. तरी आपण झाकून ठेवल्या होत्या, सगळ्या फुटून गेल्या असत्या.
आणल्या मला दाखवून.
रातचा दिवा होय.
हा रात्रीचा दिवा, असा दिवा रात्रीचा दिसला की ह्या फुटते त्या, सकाळपर्यंत अशा फुटते.
हो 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 कडवंच्या हो बघ तुला दिवा दाखवतो. हा रात्रीचं होय.
तसं नाही रात्रीचा. हा ह्यो की फुटले ते, ह्याला दिवा दिसला म्हणून.
होय.
हम्म.
आणि ह्याला कधी दिवा दिसला? हे काय फ्रीजच्या बाहेर आलता का काय?
फ्रीजमध्ये झाकून ठेवल्या, फ्रीजमध्ये दिवा नाही होय, हाय की दिवा.
हा हाय की.
अयो.
मग ज्याला दिसला त्याने फुटले ते, ज्याला नाही दिसले ते ब-
आपण ते ह्याच्यात ठेवलं ना आपल्या ह्याच्यात
वेगळंच आहे बाबा काहीतरी.
हम्म.
हा
हम्म.
पेले ठेवलेलं की पात्या.
पेल्यात ठेवलं होतं, झाकून ठेवलं होतं, पण तरी पण फुटल्या. म्हणजे त्यांना दिवा दिसला होता. ज्यांना ज्यांना दिवा दिसला तेवढ्या फुटल्या, आणि ज्यांना नाही दिसला
अवघडच आहे बाबा काहीतरी नवीनच आहे. हा
हम्म. ती असल्या
तुला दिसतो का देवा? होय
मग काय
मग काय ती फुटते काय का?
होय. मग हे का फुटत नाही?
मी फुटते काय तेव्हा?
<laughs> ती फुटाय पाहिजे ना, मग हिला देवा दिसतोय म्हणल्यावर.
मी फुटते.
हम्म.
हा.
हा आहे का नाही?
फुटायला पाहिजे ना मी.
मग
त्या कडवे कडवंच्याचं वैशिष्ट्य आहे हे.
होय.
हम्म. रात्रीच्याला आणल्या ना आपण दिवसा, रात्रीच्याला दिवा दिसला की अशा फुटते
हम्म.
हाय की ह्यात दिवा.
झोके एवढ्या.
हा
हाय की मग ती काय तिला इथे
आपण मग वरच्या ठेवू.
डीप फ्रीजला.
तरी पण झाकून ठेवलं होतं ना ह्या पेल्यात अशा, तरी पण फुटल्या त्या.
हा
हे पण आहे की मग बनवायला.
पण नाही ना, फुटाय पाहिजे नव्हते ना.
ते नाही त्याचं काय नाही त्याचं.
ते मग हे
बनवायला म्हणते हो मी.
हां हां
बनवायला.
ते बी नाही आवडत त्याला.
पालकाची भजी तरी करायचे.
हा
दोडक्याचं भजी, पालकाचं भजी
हम्म.
हम्म काय पण कशाची भजी म्हणते. काल तर म्हणले अं, काल तर म्हणले म्हणलं मिरची भजी करू आपण.
असतात.
हम्म.
असली लांबक्या ना, त्याच्यापेक्षा लांबक्या असतील. म्हणलं तू काय कर,
कसल्या मोठ्या असतात असल्या डोंबू मिरचीच्या मोठ्या फुलाच्या.
तिला म्हणलं काय कर तू हे आण म्हणलं, काय आण काय आण म्हणलं, टेप आण म्हणलं.
काय काय आज मला हा
आणि ह्या ढोबळीची आणि ढोबळी मिरच ढोबळी मिरच आपलं ढोबळी म्हणलं भजी असतात का?
साईज
ढोबळी भजी कुठं भेटतात का मला कमेंट करून सांगा. का तुम्ही तुमच्या घरी कधी बनवल्या ढोबळी मिरची?
काय तर
आपण बनवू, बनवायची का आता?
हे असंच आहे. याला कांदा कुठं टाकाय नाही आणि भजी कुठली टाकाय नाही. हा त्यामुळे खणखणीत इंजेक्शनचा असर पडला म्हणायचं.
हम्म तुम्हाला काय माहिती.
तेव्हा मी आल्यावर करते आपलं असं करते, असं करते का फक्त?
होय.
हा
तू आल्यावर नाटकं करते का? फुसफुस करायची सर्दी की येते जाते म्हणायला.
कर की काहीतरी सकाळपासून नका तुम्ही इकडेच आहे. एक लसूण सोलतंय, एक डोबळी, एक ताट घेऊन
ते लसूण.
चिरली का बा मिरची?
बसलंय.
मग काय मग काय काढलाय की आता कोथिंबीर.
शेंगदाण्याच कुठं आहे का त्या डब्यात किती बघ मग कोथिंबीर.
हा
हम्म. अशी भारी भा बनवायची मिरची ढोबळी, मग तुला आवडलीच पाहिजे, परत परत म्हणला पाहिजे काय
मला काय ढोबळी कसलीच आवडत नाही, तुला खरं सांगतो, मला जमत नाही.
खाल्ल्यावर.
खाल्ल्यावर नको काय नको, तुमचं तुम्ही खावा, तुमचं तुम्ही करा.
नाही, दुसरी नाही बनवणार मग आम्ही.
हा का बनवणार नाही?
दुसरी नाही बनवणार.
काहीतरी बनव मग, नाहीतर राहू दे मला आज सोम माझा उपास मग आज.
सोमवार आहे आज.
उपास
सोमवार, गुरुवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार मग मला उपासच.
काय रोज खायची होय ढोकळी पण ती?
मग काय शाबू वडे करायचे काय तुला?
शाबू वडे करा नाही तर टॅब वडे करा.
कसले वडे?
शाबू शाबू वडे, शाबू वडे म्हणजे त्याला.
हा करा काय
हा
अजून
काय अजून गळ्यातलं कर सरळ, कसं वाकडं तिकडं झालंय ती.
सरळ होतोय की.
हा कशाला टाकते का कोथमीर? न ग भाजी बनवू, मला नाही आवडत.
अहो तुम्ही नका खा, आम्ही दोघे खातो.
आम्ही खातो की, तुला करतो बटाटा,
तुम्हाला बटाटा स्पेशल माझ्या हातचा नवीन बटाटा.
नाहीतर शेवाची भाजी फरसाणाची भाजी.
हा नवीन पद्धतीने बनवते पण बटाटाच बनवते.
हम्म होय,
मग काय वाकडा तिकडा चिरते.
वाकडा तिकडा चिरायचा जरा.
वाकड तिकडं शिरते का त्याला गोल चकल्या काढते का काय करते सांग मला.
सुका बनवू का मग तसला नुसती मिरची टाकून?
सुका बो का?
ढोबळी मिरची चिरली ना,
हो.
हा का त्याचं काय तुला काय सांग तुला त्याचं काय मग?
माझ्या का फोकस धरलाय तुम्ही? करू द्या ना मला काम.
आणि कर ना, मी तुझा हात धरल्यात का कुठं सांग बरं.
नका.
ये जवळ तिचा काय हात धरलाय का मोकरच म्हणते मला करू द्या खा. हा माग बघ की पुढे बघूनच चालते.
दडका एकामेका
हा काय हा हा तक सांड पाणी बारके पोरावानी घ्या इथंच. काय हसती काय करते
तुम्ही जावा बरं.
काय जावं बरं. द्यायला लावते ते दोघी मला काय खरं त्यांच्या मनानेच करतात, मनाने खात्यात. हा काय झालं बरं का, हे जळ आहे होम थिएटर सकाळी काल जळा, त्याचा आता कार्यक्रमच झाला, त्याचा विषय संपलाय. संपलाय म्हणजे ती कामातच गेलाय. ए दुसरी भाजी करा बाबा, मी नसतो खात.
जरा नुसतं करायचं आणि त्यात भरायचं आणि तळायचं.
हा
होय.
मग
काय सांगते तिला? हा
शेंगदाण्याचं कूट पण ना.
हम्म.
बरं असू दे, ह्यांचं असं चालत राहणार. व्हिडिओ कंटिन्यू बघत जावा आणि जास्तीत जास्त शेअर करत जावा, सबस्क्राईब करा आणि असंच भरपूर प्रेम करत राहा आणि कंटिन्यू व्हिडिओ बघत जावा. व्हिडिओ कंटिन्यू असंच प्रेम प्रेम द्यावा. चला व्हिडिओला एंड करतो. Bye bye.